यानंतरची बातमी आहे नागपूरमधून. नागपुरात पावसाची संततधार सध्या सुरूच आहे. जिल्ह्यातील सर्व शाळांना आता सुट्टी जारी करण्यात आलेली आहे. शहरामध्ये पाणी साचलं, नागरिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत आणि त्यामुळे नागपुरात 172.2 मिलीमीटर पावसाची आता नोंद झाली आहे.
गेल्या 3 दिवसापासून नागपूरसह विदर्भभर पावसाचा मुक्काम पाहायला मिळत आहे आणि 3 दिवसापासून हा संततधार जो आहे पाऊस इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या नागपूरमधील विमानतळ च्या परिसरात आहे आणि या परिसरात जे आहे इथे पाणी जे आहे ते पूर्णपणे साचलेलं आहे. गाड्या ज्या आहे एका बाजूनी जे आहे जाण्यास वाहनांना मनाई करण्यात आलेली आहे आणि एका बाजूनी ये जा करण्यास आपण पाहतो आहोत. त्याच पद्धतीने हे पाणी जे आहे हे संपूर्ण सखोल भागात जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूरमधले अनेक नाले असतील हे तुडुंब भरताना आपण पाहतो आहोत आणि त्याचप्रमाणे नागपूरमधील शाळा असतील, महाविद्यालय असतील यांना देखील आज जी आहे सुट्टी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि आवश्यक असेल तेव्हाच घराबाहेर पडा असं देखील प्रशासनाकडनं सांगण्यात येताना आपण पाहतो आहोत. याच पद्धतीने हवामान खात्याने देखील अंदाज जो आहे तो वर्तवलेला होता आणि 2 ते 3 दिवसाचा पाऊस जो आहे तो नागपूर सह विदर्भामध्ये येणार असल्याचा जो अंदाज आहे तो हवामान खात्याने देखील वर्तवला होता आणि ते ज्या पद्धतीने आता जो पाऊस येतो आहे आपण बघू शकतो की संपूर्ण परिसर आहे म्हणजे नागपुरातील जे सखोल भाग असतील ते तुडुंब जे आहे ते भरताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.